मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे दुमत कुणाचंच नाही परंतु आज बाव, SC, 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 OBC, आणी NT, आणी EWS, बा बासष्ट टक्के आरक्षण बावन्न टक्के एस सी एस टी ओबीसी आणि एन टी आणि दहा टक्के इकॉनॉमिक विकर सेक्शन ईडब्ल्यू एस यांना बा बासष्ट टक्के आरक्षण मिळालं आहे ते आरक्षण सोडून जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही परंतु काही जण टोकाचं बोलत आहे मुंबई एन, मध्ये येण्याची भाषा करताय मित्रांनो बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान पंच्याहत्तर वर्ष देशाला झाली आज देखील देखी त्या संविधानाचा आदर आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुला ठेवायचा नाही कायद्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या सांगितलंय मी त्या दिवशी आता आता याच्यानंतर बोलले तर मला त्यांच्या विषयाचा वेगळा विषय घ्यावा लागणार हो आहे कारण समाजाला आडव येणारा कोणी असो कोणी म्हणतो मी तुम्हाला तो मराठ्यांचा असो किंवा ते कोणाचा असो आपण नाही सोडत मराठा आरक्षणाच्या विरोधात आल्यावर आपण नाही सोडत हां तुम्ही दुसरं आमच्या कानाला धरा आम्ही ऐकू पण मराठा आरक्षणात आमच्या पोरांचा जीव आहे आमच्यासाठी ती जीव का प्राण आहे मराठा आरक्षण त्याच्या विरोधात बोलला मग ते कोण असू सु, त्याला सुट्टी नाही मला वेगळ्या विषयात बोलावं लागणार आहे मग आता इथून पुढं जर बोलले तर तुम्हाला ज्ञान शिकायचं आम्हाला आमचं काय आम्ही गुत्त घेतलं काय तुमचं ज्ञान सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे तुमचा ग्रंथ का लिहा मला काय करायचं मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नका तुमचं नामचं काय वैर आहे का मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर कोणालाच सोडित नाही मी आम मा परिवाराला सोडित नाही तर तुम्ही कोण लागून गेलात तुम्हाला ज्ञान सांगाल आम्ही कोण तुमच्याकडे भरपूर ज्ञान आहे आम्हाला काय करत तुमच्याकडे भरपूर आहे का थोडं आहे तुमचं आम्हाला गरज नाही ज्ञानाची आमचं घेऊ नका आमच्यामध्ये बोलू नका आम्ही बोललो तुम्हाला पाच महिने तुम्ही कोण आहेत कोण आहेत तुम्ही एखाद्या मठात गेलात का आश्रमात गेलात का कुठं राहता आम्ही विचारलं तुम्हाला तुम्ही कुठे आम्हाला काय करत तुमचं काहीच नाही ना त्याच्यामुळे तुम्ही आमच्यात बोलू नका ना आमच्यात बोलल्यावर ज्ञान नाही मग आता तुम्ही शांत राहिले तर बरं नसतं मग दुसरा विषय हाताळायला लागेल मला नाही लाजे जा माझं माझ्या जातीसाठी मी माझ्या पोराचं वाटलं नसतं होऊन देत तुम्ही बोलू नका आमच्यामध्ये आम्ही तुमच्यामध्ये कधी बोललो का तुम्ही इकडं कम गेले तिकडं कमी गेले तुम्ही असं कम करता तुम्हाला मराठ्यांनी निवडून दिलं मग मराठ्यांनी आमक्यासाठी निवडून दिलं तुम्ही तमक्याकडे गेले आम्ही काढलं का आम्हाला देणं घेणंच नाही त्या विषयाची आम्हाला गरजच नाही पडायची पण आमच्या विषयात तुम्ही कशामुळे डोकावता तुम्ही याच्यात डोकले की आमच्या पोराचा आयुष्याचा प्रश्न इथं इथं गोरगरीब मराठी एक झाले तुमच्या पोऱ्यातले पूर्वी डोक्यात खटके जास्त मराठी पूर्वीचे असे होते हात फिरायला तरी आमचे तुमचे आता मराठी बदलले पूर्वीचे मराठी नाही राहिले कार्यक्रमात लावते ना मराठी आता कारण नावेला जे आमच्या पोरांसाठी तुम्ही काहीही बोलायला लागणार आम्ही कसं काय कोण घेऊ तुम्ही काहीही बोलणार आमचं वाटळ व्हायसारखं मग आमच्या पोराचे वाटळ होऊन तुम्ही मोठे म्हणून काय आम्ही तुम्हाला मग सोडून द्यायचं काय मोठे असून येत लहान असू मराठी आरक्षणाच्या विरोधात बोलला का आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे लेकराचे तुम्ही काय बोलता तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही आरक्षणाच्याबद्दल बोलायचं नाही मग ते कोणी असू आमची लढाई आम्ही लढतो आम्ही आमचं बघू